नमस्कार मंडळी, आपण नेहमी बाहेर जाऊन ह्या भाज्या खातो आणि घरी तशा बनत नाही. तर आज मी तुमच्यासाठी ही मस्त अशी पनीर टिक्का मसालाची रेसिपी घेऊन आली आहे, अगदी घरच्या घरी घरगुती पद्धतीने. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण पनीर टिक्काचं मॅरिनेशन तयार करायचं आहे. सो इथे मी एका भांड्यात दोन मोठे चमचे सरसोचं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन मोठे चमचे भरून आलं लसूणची पेस्ट, सोबतच त्यामध्ये दोन मोठे चमचे बेसन भाजलेलं घातलेलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, कारण आपण ह्यामध्ये दहीसुद्धा घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं आपलं ते मिश्रण झालं पाहिजे मंडळी. छान असं मिक्स करून झालं की आपण त्यामध्ये दही घालणार आहोत. सो इथे मी तीनशे ग्राम दही घेतलेलं आहे. माझे इथे चारशे ग्राम पनीर आहे, त्यासाठी मी इथे तीनशे ग्राम दही घेतलेलं आहे. आणि ही भाजी आपण पाच ते सहा लोकांसाठी करत आहोत. तर इथे मी तीनशे ग्राम घट्ट दही घालत आहे. आता हे सुद्धा हे सर्व मिश्रणासोबत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव होईपर्यंत. हाताने करा, नाहीतर विस्कर घ्या, त्याने सुद्धा होईल, किंवा चमच्याने करा, काही हरकत नाही. सो इथे चमच्याने होत नव्हतं म्हणून मी विस्कर घेतलेला आहे. अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या शेवटी आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी, अजिबात स्किप करू नका मंडळी, कसुरी मेथी मेन इंग्रेडियंट्स आहे यामध्ये. सो आता हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये कांदा मोठ्या मोठ्या क्यूबमध्ये कट केलेला, शिमला मिरची आणि टोमॅटो हे सर्व घालून घ्यायचं आहे. सोबतच आपण त्यामध्ये चारशे ग्राम इथे पनीर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या आणि पनीर कमी जास्त करू शकता, त्यानुसार आपण इथे दह्याची क्वांटिटी किंवा बाकी मसाल्याची क्वांटिटी अर्धीसुद्धा करू शकता. आता हे सर्व दही सर्व भाज्या व पनीरला कोट झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून छान अर्धा तास तरी ते मॅरिनेट होऊन द्यायचं आहे. मॅरिनेट होते तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. सो मंडळी, इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन मोठे कांदे, तर मं-, मंडळी तुम्ही बघू शकता तीन मोठे कांदे पातळ पातळ लांब कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं, वीस ते पंचवीस काजू घातलेले आहेत. सो मंडळी, काजू नसेल तर तुम्ही इथे मगजबीजसुद्धा घालू शकता किंवा खसखससुद्धा घालू शकता, पण ह्या तिन्हीमधलं एक तरी इंग्रेडियंट्स यामध्ये घालायचं आहे. ह्याने का होईल, आपली ग्रेव्ही रिच आणि क्रीमी होते. सोबतच इथे मी चार मोठे टोमॅटो घातलेले आहेत. चार ते पाच टोमॅटो घाला, मध्यम आकाराचे असतील तर पाच घाला, मोठे असतील तर चार घाला. आता हे सर्व मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये किंचित असं मीठ, म्हणजेच ह्या ग्रेव्हीपुरतं आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. सो मंडळी, माझ्याकडे इथे काश्मीरी लाल मिरच्या नव्हत्या म्हणून मी काश्मीरी लाल तिखट घालणार आहे. सोबतच अर्धा चमचा साखर घालायचा आहे. त्याने काय होईल, आपला टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो मेंटेन होईल आणि ग्रेव्ही आपली आंबट लागणार नाही. सो इथे मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे. ही घरगुती आहे म्हणून थोडासा कलर वेगळा दिसत आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून आपण ह्याला शिजवून घेणार आहोत, अगदी सर्व पाणी आटेपर्यंत आणि टोमॅटो पूर्णपणे गर होईपर्यंत. तर लवकर शिजण्याकरिता आपण इथे झाकण ठेवून चार ते पाच मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त असं सर्व शिजून झालेलं आहे कांदा टोमॅटो. हे पहा, आता आपण हे थंड करून त्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथे पनीर टिक्क्यासाठी अशा रीतीने स्टिकमध्ये पनीर स्टिक करून घेऊया. एक एक करून भाज्या व पनीर आपण अशा रीतीने स्टिक करून घ्यायचं आहे मंडळी. स्टिक करून झाल्यानंतर हे पहा, अशा रीतीने स्टिक करायचं आहे. लगेचच आपण ते पनीर टिक्का गॅसवर किंवा पॅनवर अशा रीतीने भाजून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थितरित्या भाजलं गेलं पाहिजे मंडळी. आपण ऑलरेडी ह्यामध्ये ऑइल घातलेलं आहे, म्हणजेच वरून काही ऑइल, तूप किंवा बटर लावायची काही एक गरज नाही आहे. छानपैकी सर्व बाजूने भाजून घ्यायचे आहे. अवघ्या तीन ते चार मिनिटात व्यवस्थितरित्या भाज्या व पनीर भाजलं जातं. हे पहा मंडळी, अगदी तंदुरी फ्लेवर येतो अशा रीतीने भाजल्यास. सो मंडळी, इथे मी सर्व पनीर टिक्का भाजून घेतलेला आहे. तर आपण ग्रेव्ही करायला घेऊया, म्हणजेच भाजी करायला घेऊया. सो ग्रेव्ही आपण इथे तुपामध्ये करणार आहोत. दोन चमचे तूप, दोन चमचे तेल. तेल घातल्याने का होईल, आपलं तूप जळणार नाही. सोबतच एक चमचा जिरं घातलेला आहे. पुन्हा एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता तो तेलामध्ये छानपैकी गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर गुलाबी झाला की आपण ह्यामध्ये पुन्हा एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे मंडळी. तो उरलेली सगळीच पेस्ट ह्यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता हे दोन्ही छानपैकी भाजून झालं की आपण ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालणार आहोत, म्हणजेच तिखट, काश्मीरी लाल तिखट नाही, फक्त तिखट असतं ते. ते एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणेपूड, इतकेच इंग्रेडियंट्स यामध्ये ह्या मसाले घालणार आहोत आपण. आता हे मसाले तेलामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनटं मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाले की त्यामध्ये आपण एक टोमॅटो मोठा बारीक चिरलेला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सो मंडळी, हा सुद्धा टोमॅटो ह्या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच पूर्णपणे गर होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे.
आता हे टोमॅटो लवकर शिजण्याकरिता ह्यामध्ये मी किंचित असं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणीसुद्धा गरम आहे, थंड पाणी घातलेलं नाही आहे. अशा रीतीने आपण टोमॅटो मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीमध्ये वरून टोमॅटो बारीक बारीक दिसणार नाहीत. आता आपलं जे पनीर टिक्का करून उरलेलं दही होतं, जे मिश्रणातलं दही होतं ते सुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजेच काही वेस्ट होणार नाही आणि ह्याने ग्रेव्हीसुद्धा खूप टेस्टी लागते. आता हे दही आणि बाकीचं मिश्रण मिक्स करून अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर सतत ढवळायचं आहे, नाहीतर दही भाजीमध्ये फुटते. छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण भाजलेलं आहे, तर आपल्याला इथे जास्त काही वेळ हे मिश्रण भाजायची काही गरज नाही, म्हणजेच ग्रेव्ही भाजायची काही जास्त एक गरज नाही आहे. छान असं दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार दाटसर सैलसर आपण ही ग्रेव्ही करून घ्यायची आहे. हॉटेलसारखी करायची असेल तर आपल्याला ग्रेव्ही दाटसरच ठेवावी लागेल. आता ग्रेव्ही छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर जे तयार केलेला पनीर टिक्का होता तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा रीतीने. मुलांना खाण्यासाठी थोडा वेगळा ठेवा, नाहीतर सर्वच पनीर टिक्का यामध्ये घालून टाकाल. आता हे पनीर टिक्का घातल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे वरून पुन्हा दोन चमचे तूप घालायचं आहे. सो मंडळी, तुपाची क्वांटिटी थोडी जास्त आहे. तूप नसेल तर तुम्ही इथे बटरही यूज करू शकता, पण आपण घरगुती पद्धतीने करणार म्हटल्यावर इथे मी तूप घातलेलं आहे. वरून किंचित असा गरम मसाला आणि कसुरी मेथी घालायची आहे आणि मंद आचेवर दहा ते बारा मिनटं शिजू द्यायची. तर मंडळी, तयार आहे आपला घरगुती पद्धतीने पनीर टिक्का मसाला. आहे की नाही छान अशी मस्त रेसिपी. सो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.